या प्रशासनाला किती विनंती केली तरी प्रशासन हो म्हणतंय, व्हिडिओ ऐकत आहे. या प्रश्नावर बोलणारा कोणी नेता नाही, या प्रश्नावर बोलणारा कोणी आमदार नाही, या प्रश्नावर बोलणारा कोणी मंत्री नाही. फक्त माझी कळकळीची विनंती आहे, या प्रश्नावर बोलायला कोणी पत्रकार देखील तयार नाही. फक्त माझी एक कळकळीची विनंती आहे, मी एक शेतकरी आहे म्हणून माझी एक हात जोडून विनंती आहे, मुख्यमंत्री फडणवीस साहेब, ही परिस्थिती शेतकऱ्यावर जर येत असेल तर या गोष्टीसाठी तुम्ही काही ना काहीतरी पावलं उचलावे, अशी माझी नम्रतेची व हात जोडून कळकळीची विनंती आहे. आज काळेगाव डुब्बाथडी या गावाची अशी परिस्थिती झाली आहे. सर्व शेतकरी मिळून आम्ही या ठिकाणी मुद्दाम या पुलाच्या पाण्यापाशी थांबलो आहेत. मुख्य प्रवाह जे गावाचा असतो त्या गावाचं पूर्ण जाण्या येण्याचा रस्ता बंद झालेला आहे. तर पाठीमागं ज्या टायमाला एसीचे पुलं करा म्हणला होता प्रशासनाला, त्या टायमाला प्रशासन दखल घेत नाही. आज जर समजा अशी परिस्थिती उद्भवली, या पुलाला आता जवळपास कमरा इतकाला पाणी. ते मामा बघा, ते मामा बघा, मामा तुम्ही अलीकडे या, पलीकडे जाऊ नका, वाहून जाताल, अलीकडे या. आणि ही गोष्ट लक्षात ठेवा, ज्या टायमाला समजा आपण सांगितलं की शेतकऱ्याला काहीतरी मदत करा, शेतकऱ्यासाठी काहीतरी बघा. आज आमचं गाव गोदावरीच्या किनाऱ्यावर आहे. जर समजा अशी परिस्थिती आली, वड्याला पाणी आलं, जर गंगाला पाणी सोडलं तर आम्हाला गावाच्या बाहेर निघायला सुद्धा हा मुख्य रस्ता आहे. आज डुब्बाथडी ही गाडी सुद्धा आज सकाळची गेलेली नाही आणि आम्हाला बाहेर निघण्यासाठी सुद्धा काही हे नाही. हे आमदार, मंत्री, नेते हे जे लोक आहेत हे फक्त 4000ची थाळी खाण्यात व्यस्त आहेत. हे फक्त हे त्या ठिकाणी रम्मी खेळण्यात व्यस्त आहेत. या माणसाला किती जरी आपण हात जोडले, किती जरी काय केलं तर हे प्रशासन कुठलंही दखल घेत नाही. आज या ठिकाणी काळेगाव आणि डुब्बाथडीचा संपर्क तुटलेला आहे. तुम्हाला माझ्या पाठीमागे चला, तुम्हाला मी खरी सत्य परिस्थिती रानाची दाखवतो, सत्य परिस्थिती मी शेतकऱ्याची दाखवतो. आमचे बोंड नासाडलेले आहेत, आमची सर्व सोयाबीन पूर्ण पिकं पाण्यात गेले आहेत, पण या प्रश्नाकडे कोण कोणी लक्ष द्यायला तयार नसेल. मला वाटतं किमान शेतकऱ्याने आज आत्महत्या करावं का शेतकऱ्याने आज कोणाच्या पाया पडाव का शेतकऱ्याने आज कोणाचे पाय धराव, हे देखील आमच्या परिस्थिती आहे. ही पहा. या ठिकाणी जर आपण गेलो तर आज 2 एकर सोयाबीन,
संगम संगम कुठे घाल ना बाबा.
ही 2 एकर सोयाबीन, फक्त हे सोयाबीनचं राणे म्हणून तुम्हाला दिसतंय. या सोयाबीन मध्ये तुम्हाला सांगतो आज एक शेंग सुद्धा लागणार नाही. आणि या दोन्ही कडीनं समजा याच्या पलीकडून कापस आहेत, हे ऊस पूर्ण पाण्यात आहे, सोयाबीन पूर्ण पाण्यात आहे. पण आम्ही सांगाव कोणाला, हे प्रशासन कुठलंही दखल घेत नाही. या प्रशासनाला किती विनंती केली तरी प्रशासन हो म्हणतंय, व्हिडिओ ऐकत आहे. या प्रश्नावर बोलणारा कोणी नेता नाही, या प्रश्नावर बोलणारा कोणी आमदार नाही, या प्रश्नावर बोलणारा कोणी मंत्री नाही. फक्त माझी कळकळीची विनंती आहे, या प्रश्नावर बोलायला कोणी पत्रकार देखील तयार नाही. फक्त माझी एक कळकळीची विनंती आहे, मी एक शेतकरी आहे म्हणून माझी एक हात जोडून विनंती आहे, मुख्यमंत्री फडणवीस साहेब, ही परिस्थिती शेतकऱ्यावर जर येत असेल तर या गोष्टीसाठी तुम्ही काही ना काहीतरी पावलं उचलावे अशी माझी नम्रतेची व हात जोडून कळकळीची विनंती आहे. माझा प्राण कंटाळा आलाय, पण या ठिकाणी ही जी परिस्थिती पाहतो त्या टायमाला साहेब माझ्या मुखामध्ये घास जात नाही, माझं हृदय भरून येतंय, माझ्या डोळ्याला पाणी येतंय. ही जर माझ्या शेतकऱ्याची परिस्थिती असेल, आता जर समजा इथून पुढं मी अजून एक फुटभर मी पुढे गेलो तर किमान इतकं पाणी लागेल माझ्या, त्यामुळे मी पुढे जात नाहीये. पण माझी एक हात जोडून विनंती आहे, ज्याच्यापाशी व्हिडिओ गेला त्यांनी शेअर करा, ज्या आमदाराला कळलं त्या आमदाराने ही परिस्थिती पाहायला या. जर आम्ही काही खोटं बोलत असतो, जर आम्ही काही लबाड लुच्चेपणा करत असतो तर आमच्याकडे या व्हिडिओकडे दुर्लक्ष करा. आणि जर समजा आम्ही सत्य परिस्थिती शेतकऱ्याची मांडत असतो, शेतकऱ्याचे गेलेले पिकं दाखवत असतो, तर हा व्हिडिओ शेअर करा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, एवढी मी माझी कळकळीची विनंती आहे. आणि हो, कारण की आम्हाला अजून जरांगे पाटलाचा जो आदेश आहे त्या आदेशाप्रमाणे आम्हाला 29 तारखेला मुंबईला जायचंय. ही परिस्थिती पूर्ण याच्या समोर ठेवून नंतर आम्हाला मुंबईला देखील जायचंय. त्यामुळे जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा अशी नम्रतेची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय शिवराय. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. नुकसान भरपाई मिळाली, नुकसान भरपाई.
गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित साहेब, आपल्या मतदारसंघातला मी एक शेतकरी बोलतोय, काळेगाव डुब्बाथडी ग्रामपंचायतचा. आमच्या गट नंबर 21 ह्या इथं अक्षरशः मी 2 एकर सोयाबीन टोटल पाण्यात गेलेली, कारण की आपण मया रानाची दखल घ्यावी, अन्यथा प्रशासनाला इथं कळवावे, पंचनामा करावे, एवढीच मी कळकळीत नम्र विनंती आणि आमच्या खर्च झालेल्या भरपाई करून द्यावी.
चलून दाखवता येईल थोडं वाटण बसलास का काय?
बर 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 बर. हे बघा साहेब, हे पाणी आहे, तुम्हाला वाटत बसलो का?
बघा शेतकऱ्याची परेशानी बघा, बघा हे काय अख्खं शेत पाण्यात आहे बघा.
हे माझ्या रानात पाणी ते सर. हे बघा, गळ्यात काल पाणी, अक्षरशः मी 2 एकर सोयाबीन टोटल पाण्यात गेलेली आहे. आमदार साहेब, वाटलंच तर तुमच्या फंडातून मला भरपाई द्यावी, ही कळकळीची विनंती. का शेतकऱ्यांना जागाव का मराव, काय करावं ते तुम्हीच सांगा गाड्या आता.